Preview, preview, preview.
लक्षदिप बहुउद्देशीय संस्था कुडाशी व खट्याळ ग्रामपंचायततर्फे पेसा दिनानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. भारतीय परंपरेप्रमाणे कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनाने करण्यात आली. प्रमुख पाहुणे, उपस्थित मान्यवर यांचा सत्कार समारंभानंतर लक्षदीप संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मण एल चौधरी यांनी कार्यक्रमाची प्रास्ताविका मांडली. प्रास्ताविकेत बोलताना उपस्थितांना प्रथम पेसा दिनाच्या शुभेच्छा दिल्या. शिवणकाम प्रशिक्षणासाठी खट्याळ ग्रामपंचायतीच्या पाच टक्के पेसा निधीमधून प्रशिक्षणार्थीसाठी अर्थसहाय्य देण्यात आले. खट्याळ, विजयपूर, वर्दडी गावातील स्वयंसहायता समूहातील साठ महिलांना लक्षदीप बहुउद्देशीय संस्था कुडाशी या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने शिवणकाम प्रशिक्षण बारा ऑक्टोबर ते बारा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत दोन महिने शिलाई प्रशिक्षणामध्ये शिलाई मशीनच्या प्राथमिक माहितीसोबत ब्लाऊज शिवण्यापर्यंत सर्व विविध प्रकारचे डिझाईनचे संपूर्ण प्रशिक्षण संस्थेने दिले. नारी घे तू उंच भरारी, फिरून पाहू नको माघारी हा स्लोगन डोळ्यासमोर ठेवून महिला सबलीकरण व्हावे म्हणून साठ महिलांना शिवणकाम कर्तन प्रशिक्षण देऊन स्वतः आत्मनिर्भर होण्यास महिलांना तयार केले. आज प्रशिक्षण पूर्ण केलेल्या पन्नास ते साठ टक्के महिलांनी स्वतः आपल्या स्वायत्त समूहातून समूहातून कर्ज घेऊन शिलाई मशीन खरेदी केले आणि स्वतःचा व्यवसाय देखील सुरू केला. तसेच करतील. पेसा दिन व शिवणकाम व कर्तन प्रशिक्षण प्रमाणपत्र वाटप सोहळा प्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून साक्री तालुक्याच्या लाडक्या आमदार श्रीमती मंजुळाताई गावित, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय तुळशीराम दादा गावित तसेच प्रमुख पाहुणे माननीय एस बी सोनवणे, पंचायत समिती गट विकास अधिकारी साक्री यांच्या उपस्थितीत प्रशिक्षणार्थी महिलांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. या प्रसंगी साक्री पंचायत समितीचे बांधकाम विभागाचे उपअभियंता शिवाजी साबळे, पेसा धुळे पेसा व्यवस्थापक संदीप सूर्यवंशी, साक्री पेसा व्यवस्थापक हितेश शेलार, विस्तार अधिकारी जे पी खंडे, उमेद संस्थेचे व्यवस्थापक संदीप बोरसे, पेसा संघर्ष समितीचे अध्यक्ष सुरेश पवार, खट्याळचे सरपंच प्रमिला आयरे, शिव येथील सरपंच अनिता राजू जगताप, ग्रामसेविका सुनंदा शिंदे, लक्षदीप बहुउद्देशीय संस्थेचे कुडाशी अध्यक्ष लक्ष्मण चौधरी, सचिव अशोक ठाकरे, कृषी मित्र सुरेश चौरे, विजय बागुल, सर्व पदाधिकारी, खट्याळ ग्रामपंचायत पदाधिकारी, खट्याळ, विजयपूर, वर्दडी गावातील ग्रामस्थ, महिला, प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. या प्रसंगी सूत्रसंचालन डी के गवळी, आभार नितीन गांगुर्डे यांनी मानले.
करून घ्यायचाच आहे, परंतु पेसाचा संपूर्णपणे उपयोग करून घेण्यासाठी त्याला जोड लागते आपल्याला आपला ग्रामसेवक. ग्रामसेवक आपल्या मर्जी मर्जीचा म्हणण्यापेक्षा ग्रामसेवकाला त्याची आवड पाहिजे आपल्या गावात काम करायची आणि गावात ते कामं आणि त्या योजना राबवण्याची आवड असणारा असा ग्रामसेवक पाहिजे. आणि त्याच्यासोबतच मनमोकळेपणाने आपल्या गावातील समस्या मांडणारा आणि आपल्या गावातील भल्यासाठी कामं करणारा चांगला आदर्श म्हणून आपलं गाव कसं होईल याची कळकळ कळकळीचं कामं करणारा असा सरपंच पाहिजे. म्हणून या ठिकाणी सुद्धा तुमच्या या दोघी सरपंच ताई आणि ग्रामसेविका ताई यांनी तशी तळमळ आपल्या बीडीओ साहेबांकडे तशी मांडली आणि त्याच पद्धतीने आपल्या गावातील ह्या महिला भगिनींसाठी या ठिकाणी एका संस्थेच्या मार्फत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी ही योजना या ठिकाणी राबवली. आणि जसं दोन महिन्यात महिलांना या ठिकाणी शिव शिवण क्लासचं या ठिकाणी त्यांना शिक्षण देण्यात आलं, अशाच पद्धतीने अजून अनेक प्रकारचे या ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षण देता येतील आणि आपल्या गावाचा विकास करता येतील. जसं फक्त महिलांसाठीच आहे असं नाही, तर आपल्या तरुण मुलांना सुद्धा या शिक्षणाचा प्रशिक्षणाचे सुद्धा योजना आहेत आणि त्या प्रशिक्षणाच्या योजनेचा सुद्धा आपण जर अभ्यास केला तर नक्कीच आपल्या तरुण मुलांना सुद्धा त्याचा फायदा भरपूर प्रमाणात होईल. एवढंच नाही तर शेतकऱ्यांना सुद्धा आहेत शासनाच्या योजना. ह्या पेसा अंतर्गत सर्व शेतकऱ्यांना सुद्धा पेसा अंतर्गत जे जे शेतकरी येतील अशा शेतकऱ्यांसाठी सुद्धा अनेक प्रकारच्या योजना आहेत. जसं आपल्या या कृषीच्या सौर ऊर्जेचे आहेत, जे आपल्याला आता आपल्या शासनाने आपल्या शेतकऱ्यांचे जे वीज बिल, कृषीचे बिल जे आहेत ते बिल माफ केलेले आहेत. त्याच्यासोबतच आपल्याला प्रत्येकाला लाईट कनेक्शन घेण्याची गरज नाही. अशा पद्धतीने आपल्याला जर तुम्ही ग्रामपंचायतीकडे कृषी विभागाकडे जर तुम्ही मागणी केली तर तुम्हाला मागणी केली मागेल त्याला सौर पंप, अशा पद्धतीने त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला सौरचे पंप मिळतील आणि लाईट भरायचं, लाईट बिलचं कुठलंही तुम्हाला टेन्शन राहणार नाही आणि मागेल त्याला ते कृषी पंप सुद्धा मिळेल. अशा पद्धतीने तुम्हाला सौर ऊर्जेचे सुद्धा तुम्हाला ते पंप मिळतील. आणि शेतकऱ्यांसाठी जे दुग्ध व्यवसाय असतील त्याचे सुद्धा याच्यात आपल्याला पेसा अंतर्गत आपल्याला अनेक प्रकारचे त्याच्यात सुद्धा आपल्याला छोटे मोठे उद्योग व्यवसाय सुद्धा आपल्याला करता येतील. माझ्या महिला भगिनींना बचत गटाच्या माध्यमातून जशा उमेदच्या असतील तशाच पद्धतीने अजून दुसरे तुमचे जे बचत गट असतील, बचत गटांना सगळ्यात जास्त प्राधान्य आज शासनाने दिलेले आहे. तुम्हाला बचत गटासाठी तुम्हाला जे जे लागतील, जे जे तुम्हाला काही भांडवल लागेल तर भांडवलासाठी सुद्धा शासनाने तशा उपाययोजना केलेल्या आहेत. त्या पद्धतीने तुम्हाला ती मदत सुद्धा शासन करणार आहे. तुम्ही फक्त त्याच्यातला व्यवसाय तुम्ही निवडा. आता जसं तुमच्या पुढे चार ऑप्शन ठेवलेले होते, चार ऑप्शन पैकी तुम्ही एक ऑप्शन निवडला की तुम्हाला शिवण क्लासचं तुम्हाला करायचं होतं, त्या पद्धतीने तुम्ही फक्त ऑप्शन निवडा की तुम्हाला कोणता व्यवसाय तुम्हाला करायचा आहे, त्या पद्धतीने तुम्ही व्यवसाय निवडून तुम्हाला तो ऑप्शन असेल त्या पद्धतीने तुम्हाला ते त्याला शासन मदत करेल. ते पेसा अंतर्गत सुद्धा त्याच्यात आहे आणि इतर सुद्धा सार्वजनिक सुद्धा तुम्हाला महिला बचत गटाच्या माध्यमातून जसं तुम्हाला शेळी पालन असेल, दुग्ध व्यवसाय वाढवायचा असेल तर त्याच्यात दुग्ध व्यवसायामध्ये सगळ्यात जास्त महिला म्हणजे आता जसं दुग्ध आता तुम्ही बाजूलाच आपण जर पाहिलं तर गुजरातमध्ये गुजरातमध्ये सगळ्यात जास्त महिलांचं जे बचत गटाच्या माध्यमातून असेल किंवा वैयक्तिक असेल त्याच्यात सुद्धा तुम्हाला दुग्ध व्यवसायासाठी तुम्हाला गायींचं पालन करण्यासाठी शासन मदत करतंय. त्याच पद्धतीने आपल्या इथं सुद्धा त्याच पद्धतीने आहे, परंतु आपल्याकडनं मागणी फार कमी असल्यामुळे ते दुग्ध व्यवसायाला जास्त मागणी येत नाही. परंतु तुम्ही बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही सगळ्या महिलांनी जर ठरवलं, प्रत्येकीच्या दारात एक एक दोन दोन जर म्हशी गाई जर ठेवल्या, म्हशीला जास्त खर्च येतो असं म्हणतात, परंतु जर म्हशी असतील किंवा गायी असतील तुमच्या पद्धतीने तुम्ही ठरवायचंय, त्या पद्धतीने जर आपण केलं तर नक्कीच बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा आप-
जालम सिंग गावित, सहसंपादक, NazarBaaz News.